आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. दुपारचे एक वाजून चाळीस मिनिटं झाली आहेत.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात दोन महिन्यात सरासरीच्या एकशे पंचवीस टक्के पाऊस, सिंचन प्रकल्पातल्या पाणीसाठ्यात वाढ, महाभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वाटप आणि फाफोरा वळण बंधारा दुरुस्तीसाठी एक कोटी बावन्न लाख रुपये खर्चाला मान्यता. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
जळगाव शहरासह जिल्ह्यात जूनमध्ये पाऊस झाला नव्हता, मात्र जुलैमध्ये झालेल्या दमदार पावसाने नद्या नाले खळखळून वाहत आहे. जळगाव जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पातील पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत दोन महिन्यातील सरासरीच्या एकशे पंचवीस टक्के पाऊस झाला आहे. एकूण सरासरीच्या तुलनेत चारशे त्र्याहत्तर मिलीमीटर म्हणजेच अडुसष्ट टक्के पाऊस झाला आहे. जळगाव जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पात एकोणतीस पूर्णांक सतरा टक्के जलसाठा आहे. दमदार पावसाने शेतकऱ्यांच्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, मात्र शेतात साचलेल्या पाण्यामुळे पिके वाया जाण्याची भीती मात्र आता व्यक्त केली जात आहे. पावसाने गेल्या काही दिवसापासून पुन्हा जोर वाढवला आहे. कधी जोरात तर कधी पावसाच्या रिपरिप आणि यामुळे संपूर्ण जनजीवन, शहरी जनजीवन विस्कळीत झालं आहे. पिकांच्या वाढीसाठी हा पाऊस चांगला असल्याने शेतकरी सांगतात, मात्र धरणातील पाणीसाठ्यातही वाढ होण्यास मदत होणार आहे. शेती कामासाठी आता पावसाने काही दिवस विश्रांती घेणे देखील आवश्यक आहे, असेही शेती तज्ज्ञ सांगतात. राज्याच्या ग्रामविकास खात्यामार्फत गेल्या वर्षभरात एकोणावीस हजार कर्मचाऱ्यांची पदभरती राज्य शासनाने हाती घेतली असून या भरतीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात परीक्षा घेणे ही काही साधी सोपी बाब नाही, मात्र असे असतानाही अत्यंत पारदर्शकपणे परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना नियुक्तपत्र दिले जात आहे, ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे, असे प्रतिपादन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी जळगावी केलं. आपल्याला मिळालेले शासकीय नोकरीची सेवा म्हणून केल्यास नक्कीच गोरगरीब वंचितांना, घटकांना आपण न्याय देऊ शकतो. शासकीय नोकरीत गरिबांची सेवा करून विश्वास संपादन करा, जनतेची मनं जिंका, असे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी केलं. महाभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती पत्राचे वाटप आणि जळगाव पर्यटन चित्रफितीचे लोकार्पण झाले. यावेळी मंत्रीद्वयी बोलत होते. मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यावेळी मंचावर उपस्थित होते. तापी पाटबंधारे विकास महामंडळांतर्गत अंमळनेर तालुक्यातील फाफोरा येथील वळण बंधारा आणि त्याच्या डाव्या तीरावरील पूर वाटचालीचा दुरुस्तीच्या अंदाजपत्रकास विशेष दुरुस्ती अंतर्गत एक कोटी बावन्न लाख एवढ्या खर्चाच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिली.
बँक ऑफ महाराष्ट्र यांच्यातर्फे आयोजित महिला सक्षमीकरण आणि कर्ज वितरण मेळावा बचत गटांच्या महिलांचा प्रतिसाद चांगलाच लाभला. आमदार किशोर पाटील यांनी महिला सक्षमीकरणाच्या संदर्भातील योजनेची सविस्तर माहिती या मेळाव्यात दिली. मध्य प्रदेशमधून एक कोटी एकसष्ट लाख रुपयांचा गुटखा घेऊन राज्यात येणाऱ्या कंटेनरचा पाठलाग करत आयजीच्या पथकाने बऱ्हाणपूर चौफुलीजवळ सिनेस्टाईल पाठलाग करत त्याला पकडला. थेट आयजीच्या पथकाने कारवाई केल्याने गुटखाचे धाबे मात्र चांगले दणाणले आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठांतर्गत वसतिगृहांच्या वार्षिक शुल्कात विद्यापीठाने भरमसाठ वाढ केली असून ती अन्यायकारक आहे. याबाबत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक झाली असून या विरोधात विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी विद्यापीठ परिसरात आंदोलन केलं. जळगाव जिल्ह्यातील शेळगाव बॅरेजवरील प्रस्तावित यावल उपसा सिंचन योजनेच्या दोनशे ब्याण्णव कोटीच्या प्रस्तावास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्वतः मान्यता दिली आहे. शासन आपल्या दारी या कार्यक्रमातील वचनांची मुख्यमंत्र्यांनी पूर्ती केल्याबद्दल पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांचे आभार मानले. आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना महाविकास आघाडीचा धर्म पाळून महाविकास आघाडीला जो उमेदवार देईल त्याला पाठिंबा देऊन त्या उमेदवाराचे प्रामाणिकपणे काम करू असा निर्णय शिवसेना उबाठा पक्षाच्या आयोजित आढावा बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर हर्षल माने, विधानसभा संपर्क प्रमुख राजेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत पाचोऱ्यात ही बैठक झाली. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.